अमरावतीमध्ये ऐन नगरपरिषद निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. चिखलदऱ्याचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र सिंग सोमवंशींनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. माजी खासदार नवनीत राणांच्या गंगा सावित्री निवासस्थानी हा पक्षप्रवेश पार पडला. भाजपकडून सोमवंशी यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे.
च्या विकासासाठी मी भाजपमध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या मेसेजमुळे चिखलदऱ्याचा विकास बाकीच्या पर्यटन स्थळाच्या धर्तीवर झाला पाहिजे, म्हणून मी हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
आता भाजपमध्ये इन्कमिंग सुरू झालं आहे. काय वाटतं?
मला असं वाटतं की भाजपमध्ये इन्कमिंग म्हणण्यापेक्षा जे लोक गेल्या किती वर्ष काम करत आहेत त्यांना सगळ्यांना माहित आहे की जर क्षेत्राचा विकास करायचा आहे, वर जर मोदीजी ॲज ए प्राईम मिनिस्टर आहे, राज्यामध्ये आमचे मुख्यमंत्री devendra fadnavis आहे, भारतीय जनता पार्टीचे आहे आणि चिखलदरासारखा जो पर्यटन स्थळ आहे आणि जेही लोक एवढे वर्ष नेते म्हणून तिथे काम करत होते त्यांना माहीत आहे की आपण सत्यासोबत राहिलो, आपले लोकांना जर पुढे आणायचं आहे तर आम्हाला त्याच पक्षासोबत जावं लागेल.
Zee 24.